नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Pariksha Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर येऊन पोहोचेल. Spardha Pariksha Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहायला मिळतील, सर्व स्पर्धा परीक्षांउपयुक्त असतील, म्हणून तुम्ही या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? Option A Siddhesh Kadam, B Prashant Kadam, C Aditya Thackeray, D Rohit Pawar. Answer A Maharashtra राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी सिद्धेश कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यात किती हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती करण्यात येणार असून त्यात चाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे? ऑप्शन ए आठ हजार, बी सात हजार, सी नऊ हजार, डी सहा हजार. ॲन्सर सी नऊ हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. नेक्स्ट, जागतिक महिला दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन ए पाच मार्च, बी आठ मार्च, सी सात मार्च, डी नऊ मार्च. ॲन्सर बी आठ मार्चला जागतिक महिला दिन साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणाला दोन हजार चोवीस वर्षीच्या अर्थ ओव्हर इंडियासाठी सदिच्छादूत बनविण्यात आले आहे? Option A Mahendra Singh Dhoni, B Rohit Sharma, C Virat Kohli, D P V Sindhu. Answer D P V Sindhu यांना दोन हजार चोवीस वर्षीच्या अर्थ ओव्हर इंडियासाठी सदिच्छादूत बनविण्यात आले आहे. नेक्स्ट, यशस्वी जयस्वाल हा कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी डावात एक हजार धावा पूर्ण करणारा कितवा भारतीय खेळाडू ठरला आहे? ऑप्शन ए एक, बी तीन, सी दोन, डी चार. ॲन्सर सी यशस्वी जयस्वाल हा कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी डावात एक हजार धावा पूर्ण करणारा दुसरा भारतीय खेळाडू ठरला आहे. नेक्स्ट, कर्णधार म्हणून रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमध्ये किती धावा पूर्ण केल्या आहेत? ऑप्शन ए दोन हजार, बी एक हजार, सी पंधराशे, डी बाराशे. ॲन्सर बी एक हजार धावा पूर्ण केल्या आहेत. नेक्स्ट, कोणत्या राज्यातील पर्यटन उद्योगाला चालना देण्यासाठी स्वदेश दर्शन आणि प्रसाद या योजना सुरू करण्यात आल्या आहेत? Option A Jammu Kashmir, B Haryana, C Goa, D Bihar.
Answer A, Jammu Kashmir राज्यातील पर्यटन उद्योगाला चालना देण्यासाठी स्वदेश दर्शन आणि प्रसाद या योजना सुरू करण्यात आल्या आहेत. नेक्स्ट, शाश्वत विकासासाठी पर्यावरण आराखडा तयार करणारे पुणे महानगरपालिका राज्यात किती ठरले आहेत? ॲन्सर डी दोन. नेक्स्ट, सरदार रमेश सिंग अरोरा हे कोणत्या देशाचे पहिले शीख मंत्री ठरले आहेत? ऑप्शन ए चीन, बी पाकिस्तान, C Bhutan, D Nepal. Answer B Pakistan या देशाचे पहिले शीख मंत्री ठरले आहेत. नेक्स्ट, ईशान्य भारतातील औद्योगिकीकरणाला बळ देण्यासाठी कोणती योजना राबविण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला आहे? ऑप्शन ए प्रगती दोन हजार चोवीस, बी विकास दोन हजार चोवीस, सी उत्सव दोन हजार चोवीस, डी उन्नती दोन हजार चोवीस. ॲन्सर डी ईशान्य भारतातील औद्योगिकीकरणाला बळ देण्यासाठी उन्नती दोन हजार चोवीस योजना राबविण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला आहे. नेक्स्ट, जूट पिकाच्या आधारभूत किमतीत किती रुपये वाढ करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला आहे? ऑप्शन ए दोनशे सत्त्याऐंशी, बी दोनशे ऐंशी, सी दोनशे पंच्याऐंशी, डी दोनशे चौऱ्याऐंशी. ॲन्सर सी दोनशे पंच्याऐंशी रुपये वाढ करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला आहे. नेक्स्ट, भारत किती वर्षापर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असा अंदाज क्रिसिल या पतमानांकन संस्थेने वर्तविला आहे? ऑप्शन ए दोन हजार एकतीस, बी दोन हजार बत्तीस, सी दोन हजार तीस, डी दोन हजार तेहतीस. ॲन्सर ए दोन हजार एकतीस वर्षापर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असा अंदाज संस्थेने वर्तविला आहे. नेक्स्ट, भारताची अर्थव्यवस्था सध्या जगात कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे? ऑप्शन ए चार, बी दोन, सी सहा, डी पाच. ॲन्सर डी पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. नेक्स्ट, भारताचा जी डी पी सध्या किती ट्रिलियन डॉलर आहे? ऑप्शन ए तीन पॉईंट नऊ, बी तीन पॉईंट सहा, सी तीन पॉईंट आठ, डी तीन पॉईंट पाच. ॲन्सर बी तीन पॉईंट सहा ट्रिलियन डॉलर आहे. नेक्स्ट, जम्मू आणि काश्मीरमध्ये सहा हजार चारशे कोटी रुपयांच्या प्रकल्पाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? Option A Narendra Modi, B Satyapal Malik, C Farooq Abdullah, D Praful Patil.
Answer A Narendra Modi. Next, कोणत्या राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास अभियान सुरू केले आहे? Option A Rajasthan, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Himachal Pradesh. Answer C Uttar Pradesh राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास अभियान सुरू केले आहे. नेक्स्ट, उत्तर प्रदेश सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास अभियान अंतर्गत किती लाख रुपयांचे लोन देण्यात येणार आहे? ऑप्शन ए सहा, बी पाच, सी चार, डी तीन. ॲन्सर बी पाच लाख रुपयांचे लोन देण्यात येणार आहे. नेक्स्ट, जागतिक महिला दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? Option A inspire inclusion, B inspire woman, B woman of India, D development of woman. Answer A inspire inclusion. Next, Kerala सरकारने कोणत्या नावाने आपला ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू केला आहे? Option A Kerala India, B Kerala space, C K space, D C space. बरोबर ॲन्सर आहे D C space. Next, Chakshu portal कोणत्या केंद्रीय मंत्रालयाकडून लॉन्च करण्यात आले आहे? ऑप्शन ए अर्थ मंत्रालय, बी सहकार मंत्रालय, सी माहिती व तंत्रज्ञान मंत्रालय, डी कृषी मंत्रालय. बरोबर ॲन्सर आहे सी माहिती व तंत्रज्ञान मंत्रालय या मंत्रालयाकडून लॉन्च करण्यात आले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद.